नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 42 क्विंटल किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,900 रुपये. पुढील बाजार समिती चोपडा अवकाली 30 क्विंटल किमान दर 4,100 रुपये, कमाल दर 6,011 रुपये, सर्वसाधारण दर 5,861 रुपये जात आहे. बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती अंबेजोगाई अवकाली आहे 10 क्विंटल किमान दर 6,100 रुपये, कमाल दर 6,100 रुपये, सर्वसाधारण दर 6,100 रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती अकोला अवकाली आहे 484 क्विंटल किमान दर 5,000 रुपये, कमाल दर 6,150 रुपये, सर्वसाधारण दर 6,095 रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली आहे 336 क्विंटल कमाल दर 8,000 रुपये जात आहे. लोकल हरभरा.